पंधरा नोव्हेंबरपासून यंदाचा गळीत हंगाम सुरू होतोय. या हंगामात उसाला पहिली उचल म्हणून प्रति टन पाच हजार रुपये दर मिळावा, तसंच दोन कारखान्यांमधील हवाई अंतराची अट शासनानं रद्द करावी अशी मागणी शेतकरी संघटनेनं केली आहे. ही मागणी मान्य झाली नाही तर ऐन गळीत हंगामात साखर संचालक कार्यालयाला टाळं ठोकण्याचा इशारा संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गेल्याच आठवड्यात यावर्षीचा ऊस गळीत हंगाम पंधरा नोव्हेंबरपासून सुरू होईल असं जाहीर केलंय. यावर्षी ऊसाचं उत्पादन कमी झाल्यानं गळीत हंगामासमोर मोठी अडचण निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर आज शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन भूमिका स्पष्ट केली. यावर्षी उसाला प्रति टन पाच हजार रुपये दर मिळावा आणि दोन कारखान्यांमधील हवाई अंतराची अट रद्द करावी अशा मागण्या रघुनाथदादा पाटील यांनी केल्या. तसंच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांच्यावरही पाटील यांनी टीकास्त्र सोडलं. कमी आणि टप्प्याटप्प्यानं ऊस दर घेऊन राजू शेट्टी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवतायत असा घणाघाती आरोप रघुनाथदादा पाटील यांनी केलाय.
नाही, शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल तर उत्पादन खर्च मिळाला पाहिजे ना, आमचं म्हणणं तेच आहे. आणि कोणत्याही तज्ज्ञ माणसाने उत्पादन खर्च ऊसाचा काढून द्या, तो पाच हजारपेक्षा कमी येत असेल तर आम्ही त्यांचं पाय धरतो, दाखवून द्यावं त्यांनी. उत्पादन खर्च प्रति टन ऊसाचा पाच हजारपेक्षा कमी नाहीच आहे. आणि मग चार हजार द्या, तीन हजार द्या, बत्तीसशे द्या, एकतीसशे द्या, काय चालवलं हे? शेतकऱ्याच्या अन्नात माती कालवण्याचं काम चाललंय सगळं. तेव्हा आमचं साधं म्हणणं आहे की पाच हजार जर कारखान्यांना देता येत नाहीत ना तर अंतराची अट काढून टाका ना, कशाला पाहिजे अंतराची अट?
या वर्षीच्या गळीत हंगामात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मनासारखा दर मिळाला नाही तर ऐन हंगाम काळात शेतकऱ्यांच्या वतीनं साखर सहसंचालक कार्यालयाला टाळं ठोकण्याचं आंदोलन छेडलं जाईल असा इशारा रघुनाथदादा पाटील यांनी दिलाय. यावेळी महिला आघाडी प्रमुख डॉक्टर प्रगती खरे चव्हाण, जयश्री सरीकर, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे, ज्योतिराम घोडके, गुणाजी शेलार उपस्थित होते.